चटपटीत अशी भाजी बनवा की जी तुम्हाला टिफिनला सुद्धा खायला आवडेल किंवा तोंडी लावायला सुद्धा आवडेल, एवढी सुंदर आणि छान होते. तुम्ही नक्की बनवून बघा, व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण शिमला मिरची फ्राय कशी बनवायची ती पाहणार आहे. शिमला मिरची थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे, जी तुम्ही असं वाटतं की टिफिनला सुद्धा नेऊ शकता, घरी सुद्धा खाऊ शकता. नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा. मग वेळ न घालवता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया.
दोन शिमला मिरची पातळ कापून घेतलेले आहेत. जेवढं पातळ कापता येतील तेवढ्या पातळ कापून घ्यायचे आहेत. बनवायला एकदम सोपी आहे. आता गॅस चालू करूया आणि बनवून घेऊया. दोन चमचे तेल घ्यायचं आहे, कारण तेल जास्तही घ्यायचं नाही, नाही खूप तेलकट भाजी होईल. अर्धा चमचा जिरे घ्यायचे, जिरे मस्त फुलू द्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण इथे ठेचलेला लसूण टाकणार आहे. मी आठ ते दहा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. ठेचून लसूण घेतल्यामुळे ह्या स्मेलने जी भाजी इतकी चवीला छान लागते. एकदम लालसर लसूण कुरकुरीत भाजून घ्यायचा, म्हणजे भाजी खूप छान होते. आता लसणाचा कलर एकदम चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, असा लालसर लसूण करायचा म्हणजे चवीला मस्त लागते. आणि जी चिरलेली शिमला मिरची आहे ती आपण ह्या तेलामध्ये टाकायची आणि स्लो गॅसवरती आपल्याला कंटिन्यू परतून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम मस्त भाजून घ्यायचे. तुम्ही या भाजीला शिमला मिरची फ्राय बोलू शकता किंवा शिमला मिरचीची भाजी बोलू शकता किंवा तोंडी लावण्यासाठी एखादा छोटासा पदार्थ बोलू शकता. आता याच्यावरती परतून झाल्यावर झाकण ठेवायचं आहे आणि स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचे. पाणी तर अजिबात आपण टाकणार नाही. मध्ये मध्ये झाकण काढून चेक करायचं, परतवायचं आणि पुन्हा झाकण ठेवायचं आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे. या अगोदरही मी भरलेली शिमला मिरचीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि त्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी भरभरून प्रेम दिलेलं आहे. ज्यांनी बघितलं नसेल त्यांच्यासाठी मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. मिरची छान भाजून झालेली आहे, कलर पण छान आले. आता याच्यामध्ये तिखटसाठी एक चमचा कांदा लसूण मसाला आणि पाव टीस्पून हळद घेतलेला आहे. आता परतून घ्यायचं आहे, एकदम कुरकुरीत अशी आपण हे भाजून घेतलेले आहे. आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं नव्हतं कारण पाणी सुटेल म्हणून मीठ नाही टाकायचं. आता मी लास्टला मी याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि परतून घ्यायचं. लास्टला आपण काय करायचं, शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि त्याचं जाडसर असं कूट करून घ्यायचं आणि जाडसर शेंगदाण्याचं कूट आपण याच्यामध्ये टाकलं तर भाजी चवीला अजून छान लागते. जसं आपण साबुदाण्याच्या खिचडीसाठी जाडसर कूट करून घेतो तसं जाडसर कूट टाकायचं म्हणजे भाजी छान होईल. आता भाजी बनवून तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता इतकी सुंदर भाजी होते. अगदी टिफिनला खा किंवा तुम्ही तोंडी लावायला सुद्धा घेऊ शकता. तर ही भाजी आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया.
तोंडी लावण्यासाठी वेगवेगळ्या चटण्या तर केलेल्या आहे, त्यांची लिंकसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आजची ही भाजी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली ही आजची शिमला मिरचीची रेसिपी? जर आवडली असेल तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब अजूनही केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूचा बेल आयकॉन आहे त्याच्यावरही क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यामुळं जेव्हा पण मी माझे व्हिडिओ अपलोड करेन तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर आपण असंच पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छान छान पटकन होणाऱ्या पदार्थासोबत. तो पण गुड बाय.